यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास व्हायला लागलेला आहे. खारं पाणी पिल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास होतोय. अकोल्यामधली ही घटना आहे. खारं पाणी पिल्यामुळे अकोलेच्या बाळापूरमधल्या गावाचं हे भीषण वास्तव समोर आलेलं आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजण्याची नामुष्की या ठिकाणी आलेली आहे, कारण त्या ठिकाणी जे पाणी येतं ते खारं पाणी असल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास व्हायला लागलेला आहे. अकोल्यामधल्या बाळापूरमधली ही घटना आहे. या गावचं एक भीषण वास्तव समोर येत आहे आणि शुद्ध पाणी मिळवण्याची नामुष्की झालेली आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत.
इथलं पाणी आहे नेमकं कसं?
लय शहरात पाण्यात भरपूर म्हणजे खराब पाणी आहे एकदम, म्हणजे जमिनीवर टाकलं तर जमीन फुली येते.
आता पाण्याचं जर तुम्हाला गोड पाणी आणायचं असेल कुठून आणता, काय कसं आणता?
पाणी आणायचं असं तर रोडून दुरून आणावं लागतं, 3-4 किलोमीटरहून कॅन आणावं लागते.
त्यासाठी पैसे.
25-30 रुपये कॅन घेतात ते पाणी प्यायसाठी. जर म्हटलं म्हणजे दिवसभर येतल्या घराला कसं पाणी पुरून ते.
गावात किती पेशंट आहेत तरी किडनीचे?
किडनीचे पेशंट निघतील 10-12 पेशंट सहज आहेत, कमी जास्त घरातून निघले 10-12 निघतातच.
आमच्या सावरपाटी गावात आणि पाणी खराब आहे, खारं पाणी आहे, क्षार आहे, भांडे चोपडे होतात आणि त्याच्यावर तुपासारखी साय येते, त्यांना पोटं दुखतात लहान लेकरायचे आमचे, त्या भांडेले असे काळे काळे डाग पडतात. हां, आमच्या शरीराले किती डाग पडत असतील.
खारं पाणी पिल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास व्हायला लागलेला आहे. जवळपास अकोल्यामधल्या बऱ्याच गावामध्ये लहानांपासून मोठ्यांना देखील या किडनीचा त्रास व्हायला लागलाय. खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास होतोय. 60हून अधिक गावामध्ये अनेकांची किडनी रिकामी झालेली आहे. अकोल्याच्या बाळापूरमधल्या गावाचं हे भीषण वास्तव समोर आलेलं आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजण्याची नामुष्की या सगळ्या गावातील नागरिकांवरती आलेली आहे. बाळापूर तालुक्यामधल्या सावरपाटी गावामध्ये विहिरी आणि बोरमधलं क्षारयुक्त पाणी इथले गावकरी पितायत आणि यामुळे किडनी स्टोन आणि किडनी संबंधीचे आजार गावकऱ्यांना जडतायत.
आमच्या गावात खूप पेशंट झालेले आहेत, किडनीचे आहेत, पॅरालिसचे आहेत. फक्त पाण्यामुळेच सांगतात. लहान लेकराईचं सांगितलं की डॉक्टरजवळ गेले, संडास लागली की पाण्यामुळेच होऊन राहिले. आता पाणी राहिलंच नाही, पाण्याचं वीज झालेला आहे या गावात. आता एका एका घरी दोन दोन तीन तीन लहान बाळ आहेत. दवाखान्यात नेलं की डॉक्टर लोक पाण्याचेच सांगून राहिले. आता लहान लेकरासाठी आम्ही कुठून तरी 25 रुपये कॅननं पाणी आणतो, पण एवढ्या जणांना आम्ही पाणी, खूप पाणी लागते उन्हाळ्या दिवसात.
हा संपूर्ण प्रकार आहे अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील. बाळापूर तालुक्यात जवळपास 50 गावं जे आहेत ते दूषित पाण्याने ग्रासलेले आहेत आणि यातील काही जे नागरिक आहेत त्यांना किडनीचे आजार झालेले आहेत, काहींच्या किडनी फेल झालेल्या आहेत, तर काही अजूनही त्याच्याशी लढा देत आहेत. या संपूर्ण प्रकाराशी आम्ही आरोग्य अधिकाऱ्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांनी सध्या यावर भाष्य करण्यास नकार दिलाय. जोपर्यंत आम्ही त्याचा पूर्णपणे तपास करत नाही तोपर्यंत आम्ही बोलू शकत नाही असं त्यांनी भाष्य केलंय. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.
खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास होऊ लागलेला आहे. 60हून अधिक गावामध्ये अनेकांची किडनी निकामी झालेली आहे. अकोल्याच्या बाळापूरमधल्या गावाचंही भीषण वास्तव समोर येत आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजण्याची नामुष्की या गावातल्या नागरिकांवरती आलेली आहे. बाळापूर तालुक्यामधल्या सावरपाटी गावामध्ये विहिरी आणि बोरमधलं क्षारयुक्त पाणी इथले गावकरी पितायत आणि यामुळे किडनी स्टोन आणि किडनी संबंधीचे आजार गावकऱ्यांना जडतायत. तर अनेकांना किडनी फेल झाल्यासारख्या आजाराचा सामना देखील करावा लागतोय. सावरपाटी गावामध्ये 3 ते 4 जणांना क्षारयुक्त पाण्यामुळे किडनीचे आजार झाले आहेत, तर एकाला आपली किडनी गमवावी लागलेली आहे. प्रशांत काळे या व्यक्तीची किडनी पूर्णतः फेल झालेली आहे. त्यांना उपचारासाठी 12 लाखांवरती खर्च लागलाय. यासाठी त्यांनी शेती विकली खरी, मात्र तरीही फायदा झालेला नाहीये. बाळापूर तालुक्यामधल्या जवळपास 60 पेक्षा अधिक गावामध्ये हीच परिस्थिती आहे. पारस ते निंबा फाट्यापर्यंत असलेले सर्व गावं ही खारपणपट्ट्यामध्ये वळतात आणि त्यामुळे या ठिकाणी खाऱ्या पाण्यामुळे किडनीचा आजार व्हायला लागलाय.